ह्या नाटक जरी तीन व्यक्तींचं, तीन नावांचं असलं तरी ह्या नाटकाच्या अनुषंगाने खूप मोठं खटला नाट्य, कोर्ट नाटक, कोर्टरूम ड्रामा ज्याला म्हणतात ते आम्ही करतोय. अर्थात कोर्ट म्हटल्यानंतर मग वकील आले, जज आले, आरोपी आले, फिर्यादी आले, पोलीस आले, गर्दी आली, मोठमोठ्या केसेस आल्या. तर हे नेमकं काय आहे हे बघितल्याशिवाय कळणार नाही आणि ते दाखवण्यासाठीच आम्ही त्याचा आता शुभारंभ करतोय. लोकांनी ते बघावं येऊन. खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे साधं तत्व आहे की आपण रस्त्याने जाताना दोन माणसं भांडत असतील तर आपण 2 मिनिटं थांबतो तिथे आणि क्युरिओसिटीमुळे त्यांच्याकडे बघतो काय आहे नेमकं, आणि त्याच्यात इंटरेस्ट वाटलं तर थांबतो, ना तर निघून जातो. भांडणाचा दर्जा काय त्याच्यावर गर्दी अवलंबून असते. कोर्ट हा असा पसारा आहे एका दृष्टीने की तिथे छोट्या मोठ्या भांडणांचे निकाल लागतात आणि ते निकाल कायदा सांभाळून लावायचे असतात. आपल्या मनाने तिथे चालत नाही. रस्त्यावरची भांडणं ही कोणतरी एक येतो आणि सोडवतो, तसं इथे नाही आहे. त्यामुळे अतिशय जपून असं हे नाटक लिहिलं गेलेलं आहे. कायद्याच्या कचाट्यात सापडलेल्या व्यक्तींचा आहे, कायद्याचा अभ्यास करून लिहिलेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर त्याचा मनोरंजनाचा तोल साधला जाईल, लोक त्याला गर्दी करून बघतील आणि त्यांना ते इझिली समजेल, असा एक जो व्यापक स्वरूप असतं व्यावसायिक नाटकाचं, तसं ते आहे. मग त्यात कलावंत अगदी सुपरस्टार नाही नसले तरी सुपरस्टार होण्याच्या मार्गावरच आहेत. मग रसिका वेंगुर्लेकर ही जी भूमिका करते ती ह्या नाटकाच्या भूमिकेमुळे किंवा हे नाटक बघितलं गेल्यामुळे तिला खूप मोठा तिचा फॉलोअर किंवा तो मोठा प्रेक्षक वर्ग तिचा तयार होणार हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो. तसेच सुनील जाधव म्हणून जो ॲडव्होकेटची भूमिका करतोय त्याला सुद्धा या नाटकातून खूप मोठं नाव मिळण्याची शक्यता आहे. बाळासाहेब धुरी, बाळ धुरी अनेक वर्षांनी परत रंगभूमीवर येत आहेत. लोकांना याच्यामध्ये बघण्यासारखं खूप आहे, खूप काही घडत असतं, खूप काही बोललं जातं. कोर्ट हे बोलण्यावरच चालतं ना, कोर्ट हा काय ॲक्शन दाखवण्याचा प्रकार नाही. तिथे युक्तिवाद होतात, तिथे चौकशा होतात, तिथे उलट चौकशी होते, तिथे साक्षीदार येतात, आरोपी येतात आणि अनेक कागदपत्रांचे घोडे तिथे नाचवले जातात. तर तो सगळा प्रकार या नाटकामध्ये आहे आणि तन्मयतेने प्रेक्षक बघतील, लोकांना सांगतील जाऊन बघा, याची मला गॅरंटी आहे. ती सगळी त्या भूमिका 14 कलाकारांच्या 24 भूमिका आहेत, वेगवेगळ्या भूमिकांमधून ती मुलं काम करणार आहेत. त्यातले अभिनेते अभिनेत्री, आता जी नावं मी तुम्हाला सांगितली त्या मोठमोठ्या पोस्टवरचे ते लोक आहेत. वकील, सरकारी वकिलाचा सांभाळतात भूमिका सुनील जाधव, आरोपीची वकील आहे ॲडव्होकेट कावेरी आंबेगावकरजी रसिका वेंगुर्लेकर करते, न्यायाधीश आहेत बाळधुरी, इन्स्पेक्टरच्या भूमिकेत संदेश अहिरे आहे, किंवा एका फॅमिली हेडच्या भूमिकेमध्ये गणेश रेवडेकर आहे, प्रभाकर दीक्षित आहेत, दुर्गेश आकेरकर आहे. ते सगळे लोक आपापले कॉन्ट्रीब्युशन खूप मोठ्या प्रमाणात देणार आहेत. कोर्ट उभं केलेलं आहे नेपथ्यामधून आणि या कोर्टातून नाटक सुरू होतं आणि मग ती गोष्ट कोर्टाच्या वतीने इकडे तिकडे फिरत असते. त्या केस संदर्भात ती वेगवेगळ्या फॅमिलीजमध्ये ती गोष्ट जाते, त्या फॅमिली तिथे दाखवलेल्या आहेत, त्यामुळे मजा येईल बघायला.
पुस्तकांबद्दल.
क्लोज एन्काउंटर हे माझं पुस्तक कामाठीपुरातल्या व्यक्तिरेखांवर आहे, जिथे मी लहानाचा मोठा झालो आणि तिथे मला भेटलेल्या विविध व्यक्तिरेखांचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. आणि हिरवी पोर्ट्रेट्स हे माझ्या कोकणातलं जे आजोळ आहे, आमचं गाव जे आहे, त्या गावाचं आजोळच्या तिथल्या व्यक्तिरेखांचे ते पोर्ट्रेट्स आहेत. हिरवी पोर्ट्रेट्स नावाने ते पुस्तक आलेलं आहे आणि ती अशी मजेशीर व्यक्तिरेखा आहेत त्या सगळ्या.
आणि तुमच्या कपड्यांची स्टाईल पण खूप सुंदर असते, खूप छान छान जॅकेट्स तुम्ही घालता, तर काय सांगाल त्या स्टाईलबद्दल?
मला आवडतं हे सगळं असं करायला. मी चित्रकार आहे बेसिकली आणि आपल्याला बघितल्यानंतर समोरच्याला आनंद मिळाला पाहिजे, चांगल्या व्यावस त्याच्यातून निर्माण झाल्या पाहिजेत. मी जिथे काम करतो, मी जिथे दिग्दर्शनासाठी जातो, चित्रपट असेल, नाटक असेल, मीटिंग्स असतील, तर त्या लोकांना माझ्याबरोबर चा सहवास आवडला पाहिजे. हा माणूस कधी एकदा इथून निघून जातोय असं त्याला वाटता कामा नये. मग ते कपडे त्याच्यासाठीच असतात ना, आपली एक व्यक्तिरेखा त्याच्यातून उभी राहते. मग त्याच्यातून बरीच गोष्टी न बोलण्याच्या घडून जातात, बोलावंच लागत नाही. म्हणजे तुमच्या चपलांपासून कपड्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जरी निर्जीव असल्या तरी आपल्या अंगावर त्या चढल्यानंतर खूप काही बोलून जातात आपल्याविषयी. तर ती मी काळजी घेतो. प्रेक्षकांनी हे नाटक आवर्जून बघायला पाहिजे. याचं कारण याच्यामध्ये जो आम्ही संदेश म्हणा देतोच आहे आम्ही याच्यामध्ये, असं मी मुळेच म्हणत नाही की केवळ मनोरंजनाचं नाटक आहे. ह्यातून एक खूप मोठा थॉट जो राष्ट्रीय लेवलवर याचा विचार व्हायला पाहिजे की ते जे आहे, जे आता मी सांगत नाही तुम्हाला नक्की काय, तर त्या विषयावर आम्ही भाष्य केलेलं आहे लेखक दिग्दर्शकांनी आणि कलावंतांनी मिळून. त्याचा कुठेतरी उहापोह व्हायला पाहिजे, त्याचा कुठेतरी उहापोह व्हायला पाहिजे या नाटकाच्या माध्यमातून असं मला वाटतं.